आज भारतीय लष्करानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेत ऑपरेशन सिंदूर राबवून दहशतवाद्यांचा खात्मा केला. यानंतर देशभरात आनंदाचं वातावरण आहे. कोल्हापुरातही दसरा चौकात हिंदुत्ववादी संघटनांनी जल्लोष साजरा केला. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आज सकाळी भारतीय लष्करानं पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जोरदार बदला घेत ऑपरेशन सिंदूर राबवलं. या कारवाईत अनेक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या दसरा चौकात हिंदुत्ववादी संघटनांनी फटाके फोडून आणि साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तान विरोधात संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी विशाल शिराळकर, विजय दरवान, इर्शाद भांडवल, रवींद्र शिंदे, किरण पडवळ, रणजित औंधकर, अवधूत मोरे आदी उपस्थित होते.
हल्ला झाला, ही सुरुवात झालेली आहे आणि भारतीय सैन्य दल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि भारत सरकारचे आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतोय. आमच्या काश्मीरला फिरायला जाणाऱ्या पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला झाला त्यांचा बदला घेण्यासाठी जे काही भारताने पावलं उचललेली आहेत आणि सुरुवात केलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि आज आम्ही इथं साखर वाटप सुद्धा केलेले आहे, फटाकड्या सुद्धा लावलेल्या आहेत आणि ही सुरुवात अशीच पुढे आता जाणार आहे. पाकिस्तानचा नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे काही त्यांचे भ्याड हल्ले आणि दहशतवादी संघटना आहे त्याचा खतमा 100% आता होणार आहे. कारण हे भाजप सरकार आहे, तसं हे गैर सोडणार नाही आणि आता मागे घडल्या तशा गोष्टी पुढे घडतील असं नाही आहे. त्यामुळे पाकिस्ताननं पण अशा काय अंधारात राहू नये की आपल्याला काय भारत देश करू शकणार नाही. त्यांच्याकडे फक्त एकच कुठला तरी बॉम्ब आहे म्हणून सांगतात आणि ते आम्हाला भीती घालायचा प्रयत्न करतात. पण भारताने किती तयारी केलेली आहे हे त्यांना अजून माहित नाही. भारताच्या नकाच्या धुळीला सुद्धा नाही येते. त्यामुळे ते भारतावरती दरवेळेला मागणेच भ्याड हल्ला करतात. ते पुढनं लढू शकत नाहीत. भारतीय नागरिकांना मागणेच ते हल्ला करू शकतात, कारण पाकिस्तान्यांच्या मनगटात ताकद नाही आहे की पुढे येऊन हल्ला करायची. आणि जर वेळ पडली तर आमचा महाराष्ट्रातला, कोल्हापूर जिल्ह्यातला सगळा तरुण हिंदुत्ववादी युवक उद्या बॉर्डरवर जरी जायला लागलं तरी आम्ही सगळीजण ताकदीनं उतरू. यासाठी आम्हाला हा संदेश तुमच्या प्रसार माध्यमातून देखील आम्हाला भारत सरकारला द्यायचा आहे.